शेतीच्या वादातून शेतकऱ्यांची तुंबळ हाणामारी, महिलांसह 11 जण जखमी. राज्यातील अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या हाणामारी होत असताना आता हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील धामणगाव येथे शेतीच्या वादातून दोन गटात झालेल्या हाणामारीत 11 जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार धामणगाव शिवारातील गट क्रमांक 195, गट क्रमांक 196 व गट क्रमांक 197 यामध्ये मारकोळे व पारखे यांच्यात मागील काही दिवसांपासून वाद सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार धामणगाव शिवारातील गट क्रमांक 195, गट क्रमांक 196 व गट क्रमांक 197 यामध्ये मारकोळे व पारखे यांच्यात मागील काही दिवसांपासून वाद सुरू आहे. सुमारे 20 गुंठे जमिनीसाठी वाद होत असून त्यातून त्यांच्यामध्ये नेहमीच कुरबुरी होत होत्या. आता पुन्हा एकदा वादाला तोंड फुटल्यामुळे दोन्ही गटांनी कुरुंदा पोलीस ठाण्यात एकमेकांच्या विरोधात अर्ज दिला होता. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निर्दोडे, जमादार भगीरथ सवणकर यांनी दोन्ही गटांना समजावून सांगितले. तसेच त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई देखील करण्यात आली होती. दरम्यान सायंकाळच्या सुमारास पुन्हा एकदा वाद उफाळून आला. यामध्ये दोन्ही बाजूंनी काठाने हाणामारीला सुरुवात झाली. या हाणामारीमध्ये दुर्गाजी पारखे, रामेश्वर पारखे, लक्ष्मी पारखे, मीरा पारखे, रोहिदास पारखे हे जखमी झाले. तर दुसऱ्या गटातील गणेश मारकोळे, विभूती मारकोळे, किशन मारकोळे, राजेश मारकोळे, सुदामा मारकोळे, चंद्रकला वाघमारे हे जखमी झाले. या घटनेची माहिती मिळताच कुरुंदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निर्दोडे, उपनिरीक्षक प्रवीण आगलावे, जमादार भगीरथ संवडकर, बालाजी जोगदंड, रेखा मुंडे यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. जखमींना उपचारासाठी वसमतच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे.